ग्रामदैवत हनुमान यात्रेनिमित्त भूपाळी ते भैरवी महाराष्ट्रीयन संस्कृतीचा कार्यक्रम संपन्न झाला. ग्रामदैवत हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त युवा नेते अनिल कचरे यांच्या वाढदिवसानिमित्त भूपाळी ते भैरवी हा मराठमोळा महाराष्ट्रीयन संस्कृतीचा एक उत्कृष्ट लोककलांचा रांगडा आविष्कार कार्यक्रम मोठ्या उत्साहात विंग येथे संपन्न झाला. यावेळी विंग पंचक्रोशी येथील महिला, तरुण तरुणी व विविध मान्यवरांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली.
हरी विठ्ठला, पांडुरंगा, ज्ञानेश्वरा, तुकारामा, एकनाथा, पहाटेच्या पारी आला पिंगळा दारामंदी, पाखरू बोलायला लागलं.
जातील ग आई, सेल्फी काढून मरतील ग आई. बर.
त्यामुळे महापौरपदाची माळ तेवढी आपल्या गळ्यात पडावी.
वा वा वा, लय मोठं डोळं लागलं रे महापौर.
होय होय होय.
नगरसेवक असताना काही कमी कामं केलीस?
होय होय होय.
कामाचा डोंगर उभा केला.
मग मग.
हा.
सूर्या संग ईशा करतोय अंधारे.